जय भवानी. अरे जाऊ दे, नंतर बोलू. थांब रे, टाइमवर सगळं जाऊ दे. उशीर झालाय तरी सुद्धा हजारो माता भगिनी, महिला भगिनी इथं उपस्थित आहे. तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो, मनापासून आपलं अभिनंदन करतो. आणि आज सखी काय आपलं सखी ना, सखी महोत्सव कार्यक्रम पण जोरात आपला आनंद साजरा होत होता. आणि मगाशी बाहेर जाताना खूप महिला पाहिल्या मी, आणि आपण एवढ्या मोठ्या संख्येने आलात. आपली एक स्त्री शक्तीची ताकद, स्त्री शक्तीचा जागर इथं पाहायला मिळाला, त्याबद्दल मी पुन्हा एकदा आपलं मनापासून अभिनंदन करतो. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना वंदन करतो. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, मासाहेब मीनाताई, धर्मवीर आनंद दिघे साहेबांना वंदन करतो. आणि आपल्या सगळ्यांना देखील मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. खरं म्हणजे सगळीकडेच कार्यक्रम असल्यामुळे यायला उशीर झाला, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. खरं म्हणजे आज महिला शक्ती जी आहे ही आपले पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून नाही तर दोन पावलं पुढे जाऊन चाललेली आहे. आपल्या सग-, आपल्या महिला कुठलंही असं क्षेत्र नाही की त्या क्षेत्रात महिला नाहीत. आज अगदी वैमानिकापासून, फायटर प्लेन पासून, अगदी युद्ध नौकेपासून, मेट्रोपासून या देशाच्या राष्ट्रपती देखील महिला भगिनी आहेत. आणि म्हणून बाळासाहेब म्हणायचे, महिला आघाडी शिवसेनेची रणरागिणी आहे आणि रणरागिणी सर्वसामान्य लोकांसाठी, त्यांच्या न्याय हक्कासाठी आंदोलनामध्ये रस्त्यावर उतरणाऱ्या आपल्या रणरागिणी देखील आपण पाहिलेल्या आहेत. आणि म्हणून या सर्व रणरागिणी शक्तिशाली लेकी इथे एकत्र आलेल्या आहेत, एकवटल्या आहेत. आणि म्हणून पूर्वी जाहिरात यायची, मुलापेक्षा मुलगी बरी, प्रकाश देते दोन्ही घरी.
आणि आज मी आपल्याला सांगतो, आपल्या सरकारने महिलांसाठी अनेक योजना सुरू केल्या. लेक लाडकी लखपती असेल, अठरा वर्षाची मुलगी होईपर्यंत जन्म झाल्यापासून एक लाख रुपये तिच्या खात्यामध्ये डायरेक्ट जमा करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला. त्याचबरोबर पन्नास टक्के एस टी मध्ये सवलत दिली. प्रवास करता की नाही पन्नास टक्के मध्ये? आता गाव ग्रामीण भागातल्या महिला महिलांना आपले त्यांचे पती सांगतात, मी घरी थांबतो, तू अर्ध्या तिकिटात जाऊन बाजार करून ये. आणि तुमच्यामुळे जी एस टी घाट्यात होती ती फायद्यात चालू लागली. आपण त्याचबरोबर आज महिला सक्षमीकरण, महिला धोरण, आज आपण महिला बचत गटाच्या माध्यमातून महिलांना ताकद देण्याचा निर्णय घेतलाय. तुमचं खेळतं भांडवल पंधरा हजार होतं ते तीस हजार आपण केलं. सी आर पीचं मानधन तीन हजारचं सहा हजार केलं. आणि त्याचबरोबर यापुढे बँकांची जे कर्ज आहे हे कर्ज देण्याची मुद म्हणजे कर्जाची रक्कम पहिली एक लाख होती, पाच लाख होती, दहा लाख होती, आता आपण ती पन्नास लाखापर्यंत आपण वाढवतोय. आणि म्हणून मोदीजींनी देखील अनेक योजना या देशातल्या महिला भगिनींसाठी केल्या, बांधवांसाठी केल्या, शेतकऱ्यांसाठी केल्या, तरुणांसाठी केल्या, परंतु महिला भगिनींना देखील मोठ्या योजना त्यांनी केल्या. त्याच्यामध्ये मी म्हणजे थेट लाभ आपल्या लाखो करोडो महिला भगिनींना देण्याचा निर्णय घेतला. घर विकत घेतलं तर आपण एक रुपये एक पर्सेंट स्टॅम्प ड्युटी कमी आहे ना, एक टक्के महिला भगिनींना जर घर घेतलं तर एक टक्के स्टॅम्प ड्युटीमध्ये आपण सवलत दिलेली आहे. त्याचबरोबर आज आपण पाहिलं तर मुख्यमंत्री वयोश्री योजनेचा लाभ देखील आपल्या महिलांना मिळतो. आम्ही दहा शहरात पाच हजार महिलांना पिंक रिक्षा देण्याचा निर्णय घेतला. त्याचबरोबर मग उज्ज्वला योजना असेल, जनधन योजना असेल, बेटी बचाओ बेटी पढाओ असेल, लखपती दीदी असेल, ड्रोन दीदी असेल, असे अनेक निर्णय केंद्र आणि राज्य सरकारने घेतले.
आज महिला कुठेही मागे नाहीत आणि म्हणून आज आपण पाहतोय की आदरणीय प्रधानमंत्री महोदयांच्या या विकसित भारत या संकल्पनेला आपण समोर ठेवून या राज्यात देखील काम करतोय. हे सर्वसामान्य माणसाचं सरकार आहे, हे सर्वसामान्य माता भगिनींचं सरकार आहे, शेतकऱ्यांचं सरकार आहे, कष्टकऱ्यांचं सरकार आहे, कामगारांचं सरकार आहे, तरुणांचं सरकार आहे. मुख्यमंत्री स्वयंरोजगार योजना, स्टार्टअप असेल, स्किल डेव्हलपमेंट असेल, या माध्यमातून तरुणांना देखील रोजगार देणारं हे सरकार आहे. ज्येष्ठांचा सन्मान करणारं हे सरकार आहे. साठ वर्षावरच्या पाच लोकांना पन्नास टक्के एस टी मध्ये सवलत आहे ना, साठ नाही पंच्याहत्तर फ्री आहे, पंच्याहत्तर वाल्यांना फ्री आणि ठाण्यामध्ये साठ वाल्यांना पण फ्री. ठाणा आपला आहे, ठाणेकरांनी मला मुख्यमंत्री केलं आहे, हा महिलांना पण फ्री केलंय, टी एम टी महिलांना पण फ्री. चला, आणि खऱ्या अर्थाने अनेक योजना आपण आज केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून घेतोय. मोदी साहेबांनी पहिला निर्णय नवीन संसद भवनामध्ये कुठला घेतला असेल तर महिलांना आरक्षण देण्याचा सरकारने निर्णय केंद्र सरकारने नवीन संसदेत घेतला. म्हणजे महिलांना एक शक्तिशाली बनवण्याचा निर्णय खरं म्हणजे घेणार हे केंद्र आणि राज्य सरकार आहे. आणि म्हणून आज आपण महिला सुरक्षा अभियान राबवतोय. काही लोक महिलांची टिंगल करतायत. महिलांना आता काल परवा काही कोणीतरी म्हटलं ना ते, हा अमरावतीला महिलांना अपशब्द वापरण्याचं काम ज्यांनी केलंय, जेव्हा आम्ही गुवाहाटीला होतो त्यावेळेस आमच्याबरोबर असलेल्या आमदार महिलांचा देखील अपमान ज्यांनी केलाय त्यांना या निवडणुकीमध्ये ही महिला शक्ती घरी बसवल्याशिवाय राहणार नाही. खरं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेला देखील साडी चोळी करून अगदी आदराने सन्मानाने परत पाठवलं. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. इथं महिला भगिनींवर अपशब्द जो वापरेल त्याचा नायनाट झाल्याशिवाय राहणार नाही.
आणि म्हणून आज बाळासाहेब ठाकरे हिंदू हृदय सम्राट धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपण पुढे चाललोय. बाळासाहेबांच्या विचारांचं सरकार आपण स्थापन केलंय. खरं म्हणजे दोन हजार एकोणीसला बाळासाहेबांच्या विचारांचा आणि या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या मनातलं सरकार स्थापन व्हायला पाहिजे होतं, परंतु स्वतःच्या स्वार्थासाठी खुर्चीच्या मोहापायी बाळासाहेबांचे विचार सोडले, धनुष्यबाण सोडला. ज्या काँग्रेसला बाळासाहेबांनी कधी जवळ केलं नव्हतं त्या काँग्रेसला खांद्यावर डोक्यावर घेतलं. माझी शिवसेना काँग्रेस होऊ देणार नाही, दुकान बंद करेन असं बाळासाहेबांनी म्हटलं होतं. याचा विसर तुम्हाला पडला आणि तुम्ही अभद्र युती केली, आम्ही ती दुरुस्त केली. या महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य माणसाच्या मनातलं सरकार स्थापन केलं, बाळासाहेबांच्या विचाराचं सरकार स्थापन केलं. आणि म्हणून गेल्या दोन वर्षामध्ये, दोनही वर्ष झाली नाहीत, पण आपण केलेली सरकारने कामं बघा, त्यांनी सगळी कामं बंद केली, सगळ्यामध्ये खुट्टे ठोकले, सगळे स्पीड ब्रेकर घातले. अहंकारामुळे या राज्याला खड्ड्यात घालण्याचं काम केलं. परंतु या एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांनी या राज्याला पुढे नेण्याचं काम केलंय. आज एवढे मोठे निर्णय आपण घेतलेत, एक डबल इंजिन सरकारचं सरकार म्हणून आपण काम करतोय. आणि म्हणून या देशात मोदीजींचं नेतृत्व या देशाला पुढे घेऊन चाललंय, या देशाला महासत्तेकडे घेऊन चाललंय, या देशाला प्रगतीकडे घेऊन चाललंय. आणि म्हणून आज एकीकडे मी विचारतो आपल्याला, या देशाचा प्रधानमंत्री ज्यांनी आपलं जीवन समर्पित केलं, एकही दिवस दहा वर्षात सुट्टी न घेणारा प्रधानमंत्री आपल्याला पाहिजे की गरम झाल्यावर थंडगार हवा खायला लंडनला जाणारा प्रधानमंत्री पाहिजे? मोदीजी पाहिजे की राहुल गांधी पाहिजे?
म्हणून अबकी बार चारसो पार. आज राहुल गांधी, आज मी मगाशी देखील म्हटलं, मोदीजींच्या नेतृत्वाखाली इस्रोने चंद्रावर चांद्रयानचं लॉन्चिंग केलं, परंतु काँग्रेस ये पन्नास वर्ष झाली तरी राहुल गांधीचं लॉन्चिंग करू शकली नाही. आणि म्हणून या देशाला पुढं नेणारं नेतृत्व पाहिजे, या देशाला महासत्तेकडे घेऊन जाणारं नेतृत्व पाहिजे, या देशाचं नाव जगभरामध्ये रोशन करणारं नेतृत्व पाहिजे. आणि म्हणून मोदीजी आपण का बोलतो, कारण एक असं नेतृत्व या देशाला लाभलंय की स्वतःचा विचार करत नाहीत, फक्त त्यांचं जीवन राजनीतीसाठी नाही, त्यांचा जन्म राष्ट्रनिष्ठेसाठी झालेला आहे. आणि म्हणून प्राण जाय पर वचन न जाय ही मोदीजींची ओळख आहे. राहुल गांधी या देशाची बदनामी विदेशात जाऊन करतात, आपल्या प्रधानमंत्र्याची बदनामी विदेशात जाऊन करतात, आणि ही नकली शिवसेना, शेळ्यांचं कातडं पांघरलेले नकली वाघ मोदीजींवर आरोप करतात. त्यांना आरोप करण्याचा नैतिक अधिकार नाही. मोदीजी म्हणाले आणि अमित शाह म्हणाले नकली शिवसेना, त्याच्यावर मला पत्रकारांनी विचारलं, बोल हो बरोबर बोलले, कारण त्यांच्याकडे बाळासाहेबांचे विचार नाहीत, धनुष्यबाण नाही. एकनाथ शिंदेकडे बाळासाहेबांचे विचार आहेत, धनुष्यबाण आहे आणि सर्व शिवसैनिक आहेत. तुम्ही ते या शिवसेनेचं खच्चीकरण होताना डोळ्यांनी पाहिलंय, परंतु शिवसेना वाचवण्याचं काम आपण केलंय, म्हणून हजारो लोक सोबत येत आहेत. जिकडे जातोय तिकडे शिवसेनेला भरभरून पाठिंबा देत आहेत, म्हणून हे लोकांच्या मनातलं सरकार आहे. हा एकनाथ शिंदे सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि म्हणून हा जमिनीवरचा कार्यकर्ता आहे. हा एरियल फोटोग्राफी करणारा नेता नाही, जमिनीवरून चालणारा आहे. फेसबुक लाईव्ह करणारा नाही, फेस टू फेस काम करणारा आहे. उंटावरून शेळ्या हाकणारा नाही, तर शेताच्या बांधावर जाणार आहे. माहित आहे मला ते.
आणि म्हणून आपल्याला मी एवढंच सांगतो, येणाऱ्या वीस तारखेला, वीस मेला या महाराष्ट्रामध्ये, या ठाण्यामध्ये, ठाणे लोकसभेमध्ये कोणी काही, आता कोण काय बोलतं ते नाव घेऊन मला मोठं करायचं नाही. त्यांचं जेव्हा काम करत नव्हते कार्यकर्ते तेव्हा मी सांगितलं, मी उमेदवार आहे म्हणून काम करा, तेव्हा तुम्ही निवडून आलात. आणि म्हणून धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या ठाण्यात महायुतीचाच उमेदवार विजयी होईल.
एकनाथ शिंदे आगे बढ़ो,
या या शिवसैनिकांच्या जोरावर खासदार होता आणि नंतर त्या शिवसैनिकाला असं फाट्यावर मारता की तो शिवसैनिक कधीच तुमच्या बाजूला येणं उभा राहणार नाही.
शिवसेना हमसे जो टकराएगा.
आणि म्हणून आज महिला भगिनी इकडे आहेत, कार्य ए थांबा रे बा, कार्यकर्ते पण आहेत. मी एवढंच सांगतो, हे शिवसैनिक, याच महिला शिवसैनिक, हे माझे बांधव शिवसैनिक, आमदार, खासदार, नगरसेवक, मुख्यमंत्री, मंत्री सगळे निवडून आणतात. आणि हा माझा उमेदवार आहे, याला मतदान करा म्हणून विनंती करतात. त्यांची एवढीच अपेक्षा असते. निवडून आल्यानंतर मात्र आपल्या लोकप्रतिनिधींनी, आमदार, खासदार, महापौर, नगरसेवक, अगदी माझ्या सकट जेव्हा माझा कार्यकर्ता अडचणीत असेल तेव्हा मात्र त्याचं हॉस्पिटलचं काम असेल, पोलीस स्टेशनचं असेल, कोर्टाचं असेल, परिवाराचं असेल, तेव्हा मात्र त्याच्या संकटात उभं राहणं हे आपलं कर्तव्य आहे. आणि म्हणून आपल्याला मी पुन्हा भेटेन नंतर, तेव्हा सविस्तर बोलेन. आता अजून तीन मिनिटं बाकी आहेत, त्यामुळे अरे माझं घड्याळ मी बघणार ना, तुमचं कशाला बघू. आताच खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा कार्य अहवाल प्रसिद्ध करून आलोय. दहा वर्षात कल्याण लोकसभेचा कायापालट करणारा खासदार त्यांना भेटला. मला अभिमान वाटला. मी आज मुख्यमंत्री म्हणून पण आणि या राज्याचा नाही, आपल्या बाळासाहेबांच्या शिवसेनेचा मुख्य नेता म्हणून पण आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदेचा पिता म्हणून पण खूप खुश आहे. कारण दहा वर्षात त्याने एक त्याची ओळख निर्माण केली. असं काम करण्याची आवश्यकता आहे. मी कधी त्याचं भरभरून कौतुक करू शकलो नाही, कारण मला मर्यादा यायच्या, पण आज त्यांनी कामच एवढं केलंय की मला कंजूशी केलीच नाही मी तिकडे. आणि म्हणून आपल्याला मी एवढंच सांगतो की येणाऱ्या या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मोदी साहेबांना आपल्याला पुन्हा प्रधानमंत्री करायचंय. तुमचं एक मत, तुमचं धनुष्य बाणाला मत म्हणजे मोदी साहेबांना मत, एवढं लक्षात ठेवा. महायुतीला मत म्हणजे मोदी साहेबांना मत. त्यामुळे काही लोक आले, कुठे फिरले, काय फिरले, किती फिरले, सगळं माझ्याकडे आहे. आणि त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये जिथं जिथं आपण असाल तिथं इथं फक्त महायुती, महायुती, महायुतीच जिंकली पाहिजे. तुम्हाला खुशखबर मी देतो आनंदाची, जे राम आपलं पा पहिल्या फेजमध्ये जे मतदान झालं पाच जागांचं विदर्भातल्या, त्या पाचीच्या पाची जागा महायुती जिंकते. आणि म्हणून अब की बार चारसो पार मोदीजींचा नारा आहे तो, आणि आपला महाराष्ट्राचा अब की बार पैतालीस पार. आणि म्हणून पुन्हा एकदा मनापासून आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा. नऊ वाजून एकोणसाठ मिनिटं झालेली आहेत. आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम, जय जय श्रीराम.